तिसऱ्या वेळेस आमदार आहेत आणि धनगर समाजाचे आपले आहेत, म्हणून जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. Sorry for disturb sir, sorry for disturb. Okay, continue.
तर बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये 1960च्या दरम्यान स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी या महाराष्ट्रामधला संयुक्त महाराष्ट्राचा कलश आणला. तो कलश आणल्यानंतर इथल्या पत्रकारांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना एक प्रश्न विचारला. बंधूंनो, मी राजकारणावरती तुमच्या आमच्या आत्ता स्थितीगतीवरती बोलणार आहे. काही पार्श्वभूमी तुम्हाला आम्हाला माहिती असली पाहिजे, काही इतिहास तुम्हाला आम्हाला माहिती असला पाहिजे. या महाराष्ट्रामधला तुमचा आमचा शत्रू कोण, मित्र कोण, तुमच्या आमच्या बाबतीत काय घडलं, या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात याव्यात म्हणून मी काही पार्श्वभूमी अगदी ढोबळ मानानं तुमच्या समोर मांडणार आहे जुजबी भाषेमध्ये, 1, 2, 4 मिनिटामध्ये. तुम्ही म्हणाल राजकारणावरती बोलायचंय, ही पार्श्वभूमी तुम्हाला कुठेतरी सांगितली पाहिजे, म्हणून मागच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला अगदी 2-3 मिनिटात सांगायचा प्रयत्न करतोय. यशवंतराव चव्हाणांनी या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा कलश आणल्यानंतर पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला. भिंगे सर, प्रश्न असा होता, हा महाराष्ट्र मराठ्यांचा होणार का मराठी माणसांचा होणार? त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी त्यांना उत्तर दिलं होतं, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार. 1960-61 नंतर या महाराष्ट्रामधलं राजकारण तुम्हाला माहिती आहे. 1960-61 नंतर या महाराष्ट्रामधलं राजकारण असं होतं. 1960 नंतर या महाराष्ट्राच्या गावगाड्यामधलं वाड्या वस्त्यावरचं तुमचं आमचं प्रतिनिधित्व असं होतं. तत्कालीन परिस्थितीमधले या महाराष्ट्रामधल्या जाणत्या लोकांनी, राजकारणामध्ये पुढे असणाऱ्या लोकांनी एक नारा दिला होता, एक तर या महाराष्ट्रामधलं राजकारण धनगरांच्या वाड्यावरून होईल, नाहीतर राजकारण देशमुख पाटलांच्या वाड्यावरून होईल. 1960 सालची गोष्ट तुम्हाला सांगतोय. एक तर राजकारण धनगरांच्या वाड्यावरून होईल, नाहीतर या महाराष्ट्रामधलं राजकारण पवार पाटील देशमुखांच्या वाड्यावरून होईल. चोळीला चोळी, खणाला खण, मानाला मान, मानाला सन्मान देण्याची भाषा बोलली गेली. पण घात झाला भिंगे सर, घात झाला या महाराष्ट्रात. तुम्ही आम्ही अलीकडची पोरं काय म्हणतो, तुम्ही आम्ही अलीकडची पोरं म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये 60-70 मतदारसंघामध्ये धनगर समाज आहे. यस, तो आहे. 60-70 मतदारसंघामध्ये एका एका मतदारसंघात 40-45 हजार पासून मतदान चालू होतं ते 1 लाखापर्यंत एका एका विधानसभा कन्सिस्टन्सीमध्ये तुमचं आमचं मतदान आहे. त्यावेळी जाणत्या लोकांनी काय सांगितलं, एक तर महाराष्ट्र धनगर वाड्यावरून होईल, नाहीतर राजकारण देशमुखाच्या वाड्यामधून होईल. झालं काय या महाराष्ट्रामध्ये? झालं असं, तुमचं आमचं व्याकरण इथल्या जाणत्या लोकांनी समजून घेतलं.
ते निवडणुका जिंकण्याचं व्याकरण होतं, राजसत्ता ताब्यात घेण्याचं व्याकरण होतं. ते व्याकरण असं होतं की तुमच्या आमची गावगाड्यामधली संख्या आहे. अरे धनगराची संख्या गावच्या गाव आहेत यांची. अरे हे जर एक झाले तर तुमच्या आमच्या राजकारणावरती परिणाम होऊ शकतो. ही चळवळ आत्ताची आहे चोपडे सर, ही चळवळ आत्ताची नाही. माझ्या सांगोला तालुक्यामधल्या भाई गणपतराव देशमुख यांचे चुलते, आमच्या या सांगोला तालुक्यामधल्या गौडवाडी गावचे देशमुख, या देशमुखांनी आणि या सांगोला तालुक्याच्या माजी आमदार स्वर्गीय के के राऊत या माणसाने मिरजमध्ये धनगर समाजाचं साहित्य संमेलन 1957च्या दरम्यान घेतलं होतं. त्या साहित्य संमेलनाला यशवंतराव चव्हाण आले होते आणि यशवंतराव चव्हाण आल्यानंतर त्यांनी एक वाक्य बोललेलं होतं. ते वाक्य असं सांगितलेलं होतं त्यांच्या सगळ्या लोकांना, अरे हा धनगर झोपलेला आहे, याला असंच झोपलेलं राहू द्या, हा जर जागा झाला तर तुमचं आमचं राजकारण कशात येईल, अडचणीत येईल. ही वस्तुस्थिती आहे, हे वास्तव आहे. हे संदर्भ मी शोधून काढलेत, अगदी कालानु सालासहित शोधून काढलेत. त्याचं पुस्तक माझं पुढच्या 1-2 महिन्यामध्ये येणार आहे. त्यानंतर काय झालं, त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये काय झालं, बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगता येतील. त्यानंतर BK कोकरे नावाचं एक वादळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. यशवंत सेना नावाचं एक संघटन या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. काय यशवंत म्हणजे का नाव दिलं गेलं यशवंत? नास इनामदारांच्या झुंज कादंबरीमध्ये या महाराष्ट्रानं तुमचं आमचं अहित कुठं झालं, तुम्ही आम्ही मागं कुठं पडलो? मगाशी मी तुम्हाला सांगितलं 18व्या 19व्या 20व्या शतकामध्ये, त्या शतकांच्या गर्भामध्ये तुम्ही आम्ही कुठंतरी मागं फेकलो गेलो. अरे त्याच कालावधीमध्ये महाराजा यशवंतराव होळकर नावाचा एक स्वतःचा राज्याभिषेक करणारा, या महाराष्ट्रामध्ये अनेक लढाया इंग्रजांना हरवणारा तुमच्या आमच्या मधला एक महाराजा, त्या महाराजाचं इथल्या इतिहासानं काय दखल घेतली? बिंगे सर, बंडवाला होळकर म्हणून कुणाची दखल घेतली? यशवंतराव होळकरांची दखल घेतली, बंडवाला होळकर. त्यानंतर काय झालं? नासा इनामदारांच्या झुंज कादंबरीमध्ये यशवंतराव होळकर रंगवला गेला. महाराष्ट्रामधली तुमच्या आमच्या समाजातली शिकली सवरलेली पोरं ती झुंज कादंबरी वाचल्यानंतर यशवंतराव होळकरांच्या नावानं आम्हाला यशवंत सेना स्थापन करायची आहे म्हणून यशवंत सेना स्थापन झाली. त्या स्थापनेमध्ये आमचे मुंबईचे गडदे मास्तर असतील, आमचे BK कोकरे असतील, या महाराष्ट्राच्या गावगाड्यामधल्या वाड्या वस्त्यावरची तरणी बांड पोरं त्या यशवंत सेनेच्या मागं पळायला लागली. महाराष्ट्रामधले एवढे आपले तालुके आहेत, एवढी आपली माणसं आहेत, एवढी आपली लोकं आहेत, तुम्हाला आम्हाला राजकारण केलं पाहिजे, तुम्हाला आम्हाला पुढं आलं पाहिजे. तुमच्या आमचं प्रतिनिधित्व किती, तुमच्या आमचे आमदार किती, तुमच्या आमचे खासदार किती, तुमच्या आमचे कारखाने किती, तुम्ही आम्ही पुढं आहोत किती. या सगळ्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये एक तरुणांचा एल्गार या महाराष्ट्रामध्ये यशवंत सेनेच्या नावानं सुरू झाला.
त्या यशवंत सेनेचं विसर्जन माझ्या पंढरपूरला चंद्रभागेच्या नदीमध्ये झालं. मी विचारानं बोलतोय, रोखठोक बोलतोय, कुणाच्या भावना दुखवल्या तरी मला त्याची फिकीर नाही. आमचं यशवंत सेनेचं वादळ माझ्या या पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये तुमच्या आमच्या स्वाभिमानाची संघटना त्या चंद्रभागेच्या नदीमध्ये विसर्जित केली गेली. त्यानंतर काय झालं? स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये, या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंच्या माध्यमातून फेसलेस आयडेंटिटी असणाऱ्या, प्रचंड बहुसंख्येनं असणाऱ्या धनगर समाजाचं प्रतिनिधित्व स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलं. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये काय घडत होतं? त्यावेळी महाराष्ट्रामध्ये आमचा अनंत कुमार पाटील नावाचा एक माणूस महाराष्ट्रामधल्या अनेक तालुक्यामध्ये धनगरांची चळवळ, कापसाच्या प्रश्नावरती चळवळ, खूप मोठ्या प्रमाणात चळवळ उभी करत होता, अनंत कुमार पाटील नावाचा माणूस. त्यानंतर दुसरा कोण होता? त्यानंतर माझ्या या सोलापूर जिल्ह्यामधल्या दक्षिण सोलापूरमध्ये आनंदराव देवकाते नावाचा माणूस युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता. 1978 सालची गोष्ट सांगतो तुम्हाला. 1978 साली शरदचंद्रजी पवार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांचा दौरा कुठे होता? तर त्यांचा दौरा सोलापूरमध्ये होता. त्या सोलापूरच्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांच्या गाडीवरती चढून बसून आंदोलन करणारा स्वर्गीय आनंदराव देवकाते नावाचा तुमचा आमचा प्रतिनिधी होता. त्यानंतर कोण होतं बारामती परिसरामध्ये? कोकरे मंडळी असतील, देवकाते मंडळी असतील. माझ्या सांगली जिल्ह्यामधलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर माझ्या पेडगावचा सुपुत्र जो बॅरिस्टर म्हणून या महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्या समाजामध्ये नावारूपाला येऊन गेला, बॅरिस्टर TK Shendge नावाचा माणूस. काय बॅरिस्टर TK Shendge यांची पार्श्वभूमी? अरे बॅरिस्टरीचं शिक्षण घ्यायला विलायतीला जाणार आहे आमच्या धनगर समाजाचा माणूस. म्हणून माझ्या या माळशिरस तालुक्यामधल्या, माझ्या या म्हसवड भागामधल्या माणसांनी, तुमच्या आमच्या गोरगरीब कष्टकऱ्या धनगरांच्या माणसांनी पै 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 रुपयाची वर्गणी गोळा केली आणि त्या माणसाला खर्चाला दिले आणि तो माणूस विलायतीला गेला, बॅरिस्टर होऊन परत भारत देशामध्ये आला, माझ्या महाराष्ट्रामध्ये आला. त्या माणसानं महाराणी अहिल्यादेवी होळकर नावाची शिक्षण संस्था स्थापन केली. त्या माणसानं जतचं विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं, बॅरिस्टर TK Shendge नावाचा माणूस. त्यानंतर कोण आहेत? त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये मल्हारी माहुलकर असतील, विजयराव मोरे असतील, सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगू इच्छितो अण्णासाहेब डांगे असतील, अनिल अण्णा गोटे असतील, अनेक माणसांची नावं मला तुम्हाला सांगता येतील. मला तुम्हाला आज ज्यांच्या नावानं हे साहित्य संमेलन भरतंय त्या स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांचंही काही तुम्हाला सांगायला आवडेल. कारण या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांची ठेवण प्राप्त झालेला, या महाराष्ट्रामध्ये आधुनिक विचार शिक्षणाच्या माध्यमातून, आपल्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून, आपल्या अकाउंटेबिलिटीच्या जोरावरती या महाराष्ट्रामध्ये सर्वात आदर्श असं राजकारण करणारा माणूस. अहो, राजकारणातल्या माणसाला कुठं डिलीट मिळते का बिंगे सर? राजकारणातल्या माणसाला कुठं डिलीट मिळते? डिलीट एखाद्या विद्यापीठानं डिलीट द्यावी. त्या भाई गणपतराव देशमुखांचं राजकारण या उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. त्यांच्याच नावानं आजचं हे साहित्य संमेलन होतंय. भाई गणपतरावजी देशमुख या महाराष्ट्रामध्ये आपलं राजकारण करत असताना या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जेवढे जेवढे कायदे लिहिले, जेवढे जेवढे म्हणून मुख्यमंत्री आले मनोहर जोशीपर्यंतचे, तेवढ्या तेवढ्या जेवढे जेवढे कायद्याचे तुमच्या आमच्या हिताचे निर्णय घेतले गेले, त्या सगळ्या निर्णयामध्ये भाई गणपतराव देशमुख यांच्या अभ्यासाचा प्रभाव आहे. हे मला मला तुम्हाला स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं. पुलद सरकारमध्ये 1978 मध्ये मंत्री असताना माझ्या या सांगोला तालुक्यामधला टप्पा क्रमांक 4 आणि 5 निरा भाटघरच्या त्या धरणाच्या पाण्याच्या प्रश्नावरती परिषद झाली होती. 1961 साली क्रांतिसिंह नाना पाटलांच्या उपस्थितीमध्ये माझ्या या सांगोल्याच्या प्रांगणामध्ये पहिली 1961 साली पाणी परिषद कुणी घेतली तर ती भाई गणपतराव देशमुख यांनी घेतली. 1970 साली या परिसरामधली तुम्ही जाणती माणसं इथं उपस्थित आहात. 1970 साली या नागजला कवठे महांकाळ तालुक्यामधल्या नागजमध्ये वसंतदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पाणी परिषद घेतली 1970ला भाई गणपतरावजी देशमुख यांनी. त्यानंतर स्वर्गीय नागनाथअण्णा नायकवडींच्या बरोबरीनं चोपडे सर आमच्या या भाई गणपतरावजी देशमुखांनी पाणी परिषदा आटपाडीला घेतल्या. ती पाणी परिषद राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिवशी घेतली. याला पुरोगामी म्हणतात. पुरोगामी विचार इथं आहे. तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या नेत्याचा पुरोगामी विचार कळला पाहिजे. भाई गणपतराव देशमुख यांनी 1978ला मंत्रिपदावरती असताना 1980 साली सुतगिरणी या सांगोला तालुक्यामध्ये दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं पूजन तुम्ही आम्ही इथं विचारपीठावरती केलंय. त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराचं प्रत्यक्षात प्रॅक्टिकल उदाहरण म्हणजे भाई गणपतरावजी देशमुख यांनी या सुतगिरणीच्या शेजारी महिलांच्या माध्यमातून जी सुतगिरणी चालवली जाते, महिला डायरेक्टर, महिला संचालक, महिला कामगार या सगळ्यांच्या माध्यमातून महिलांची सुतगिरणी चालवली. अहिल्यादेवी होळकरांचा वारसा कुणी चालवला? अहिल्यादेवी होळकरांचा वारसा भाई गणपतराव देशमुखांनी चालवला. हे मी तुम्हाला का सांगतो या सगळ्या गोष्टी? या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगण्यामागचा माझा उद्देश असा आहे, तुमचं आमचं राजकारणातलं प्रतिनिधित्व आज कुठेही दिसून येत नाही. तुमचं आमचं राजकारणातलं प्रतिनिधित्व आज कुठेही दिसून येत नाही. बाबांनो, तुम्ही आम्ही या गावगाड्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, तुम्ही आम्ही या पंढरपूरच्या शेजारी या सांगोला नगरीमध्ये, तुम्ही आम्ही इथं बहुसंख्येनं पॉकेटच्या पॉकेट या महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमचे आहेत बंधूंनो.
पण झालं काय? अरे तुमची आमची बिरोबाची यात्रा, तुमची आमची हुलजंतीच्या बिरोबाची यात्रा, हुनूरच्या बिरोबाची यात्रा, आरेवाडीच्या बिरोबाची यात्रा, फलटणच्या धुळोबाची यात्रा, नाथ म्हस्कोबाची यात्रा, चिंचणी मायाक्काची यात्रा, पट्टणकडोलीची यात्रा, माळेगावची यात्रा. अरे दर 25-30 किलोमीटरला बिरोबाच्या, मायाक्काच्या, सातीजन बायांच्या, धुळोबाच्या यात्रा. अरे या यात्रांची संख्या किती असावी बिंगे सर? या यात्रांची संख्या लाखांच्या घरात असते. तिथं गजी नाचतात, तिथं भंडाऱ्याची उधळण होते, तिथं छत्र चामऱ्यांची मिरवणूक निघते. हे मी तुम्हाला का सांगतोय? हे साहित्य संमेलनाच्या विचारपीठावरून याचं अनालिसिस व्हायला पाहिजे, याचं विचार मंथन व्हायला पाहिजे. कधी काळी या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही, तुमच्या आमचे राजे, तुमचा आमचा गावगाडा, तुमच्या आमची संस्कृती, तुमचा आमचा धर्म. 26 जानेवारीला परेड होती माहितीये का? 26 जानेवारीला परेड. त्या परेडमध्ये महाराष्ट्राच्या संस्कृतीचं प्रतिनिधित्व जर कुणाचं करायचं असेल, काय महाराष्ट्राची संस्कृती म्हणलं की डोळ्यासमोर काय येतं चोपडे सर? महाराष्ट्राच्या संस्कृतीचं प्रतीक जर या महाराष्ट्राला देशाच्या पातळीवर जर संधी मिळाली तर सगळ्यात पहिल्यांदा येतं गजनृत्य, सगळ्यात पहिल्यांदा येतात धनगरी ओव्या, सगळ्यात पहिल्यांदा येतं कपाळ भरून भंडारा नेसलेलं तुमचं आमचं कपाळ. अरे महाराष्ट्राची संस्कृती हे आहे, महाराष्ट्राचा गावगाडा हाय. आणि तुम्ही आम्ही माणसं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, डिसिजन मेकिंगमध्ये, लॉ बनवण्यामध्ये, लॉ इम्प्लिमेंट करण्यामध्ये, अरे तुम्ही आम्ही आहोत कुठं? अरे गावच्या गाव तुमची. बाबांनो, या गावगाड्यामध्ये तुमचं आमचं झालं काय? राजकारणावरती बोलतोय, मला खूप मर्यादा आहेत, माझा विषय खूप, मला विषय दिला नसता तर मी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला मांडणी करू शकलो असतो. पण मला तुम्हाला सांगायचं आहे, स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये या महाराष्ट्रामधल्या, मी आता ओबीसीच्या प्रश्नावरती काम करतोय, एका राज्य मागासवर्ग आयोगावरती काम करतोय. मला माझी थोरवी सांगायची नाही, पण मला तुम्हाला वास्तव सांगायचं आहे. या सांगोला तालुक्यामधल्या जुजारपूर सारख्या एका छोट्याशा रिमोट गावामधला, एक छोट्याशा दुष्काळग्रस्त गावामधला, गावातली 70% लोक ऊसतोडीला जातात. माझे सुद्धा कुटुंबीय ऊसतोडीला जातं. मी तुमच्या शिक्षण संस्थेच्या अंकल्याच्या संस्थेमध्ये, मी तुमच्या हॉस्टेलमध्ये राहून मी तुमचा विद्यार्थी आहे, मी तुमच्या चळवळीमध्ये वाढलेला विद्यार्थी आहे. या जुजारपूर गावामधल्या एका ऊसतोडणी कामगाराचा मुलगा महाराष्ट्राच्या राज्य मागासवर्ग आयोगावरती जातोय. मला माझं कौतुक नाही करायचं तुमच्या समोर, पण कायदे कसे बनवले जातात, कायदा बनवत असताना अडचणी कोणत्या येतात, आरक्षण कुणाला दिलं गेलं पाहिजे, आरक्षणाच्या यादीमधून कुणाला काढलं गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मला तिथं संधी मिळाल्यानंतर समजायला लागल्या. नाहीतर आम्ही गावोगावी प्रबोधनाच्या सभा घेतोय, अहिल्यादेवी जयंती होळकराच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र येतो. अरे तरण्या बांड पोरांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमचं आमचं राजकारण म्हणजे काय? अरे तरुण एखादा पोरगा म्हणाला मला राजकारण करायचंय, तो तिथल्या लोकलच्या प्रश्नावर बोलत नाही, पाण्याच्या प्रश्नावर बोलत नाही, शेतीच्या प्रश्नावर बोलत नाही, तो फक्त अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं नेता म्हणून पुढे येतो.
ज्यावेळी राजकारण करायचं असतं, ज्यावेळी राजकीय प्रश्न उचलायचे असतात, त्यावेळी आपण सामाजिक प्रश्न उचलतो. आणि ज्यावेळी समाजकारण करायचं असतं त्यावेळी तुम्ही राजकीय दृष्टिकोनातून त्या गोष्टीकडे पाहता. मला तुम्हाला सांगायचं एकच आहे, 200-250 वर्षापूर्वीचा इतिहास. अरे अलीकडे आपल्यामध्ये माणसं निर्माण झाली ना, बॅरिस्टर टी के शेंडगे, मल्हारी माहुलकर, अनंतकुमार पाटील.